नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे इडली पात्रामध्ये साबुदाणा वडा. तर बघा, आपण इथं दोन बटाटे घेतलेले आहेत, दोन ते तीन बटाटे लागणार आहेत. तर इथं आपण दोन कच्चे बटाटे घेतलेले आहेत आपण. तर त्याची साल काढून आपल्याला ते खिसून घ्यायचे. त्यानंतर बघा इथं एक कप भर आपण इथं म्हणजे एक वाटीभर साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाण्याचा कूट घेतलाय आपण अर्धी वाटी भरून. त्यानंतर जिरं एक चमचा लागणार आहे, चार मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथं मीठ लागणार आहे चवीनुसार आणि तेल लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बटाट्याची साल काढून घेऊया. तर दोन बटाटे साल काढून आपण घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपल्याला इथं पाण्यातच किसून घ्यायचा आहे. तर बटाटा आपण अशा पद्धतीने बघा हा किसून घेतलेला आहे. आता आपण बटाटा एक ते दोन वेळा पहिल्यांदा धुवून घेणार आहे. चांगला आपण एक ते दोन पाण्याने धुवून स्वच्छ घेतलेला आहे. बघा इथं मस्त पांढरा शुभ्र बटाटा निघाला. ह्यामध्ये आपण टाकणार आहे साबुदाणा. तर एक कप भर साबुदाणा आपण घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पाणी टाकून ह्याला आता एक अर्धा पाऊण तास आपल्याला भिजून घ्यायचे. त्यानंतर ह्याच्यावर आपण झाकण टाकून ह्याला एक अर्धा पाऊण तास असंच भिजून घ्यायचं. आता मिरची वाटून घेऊया आपण. तर तिखट तुमच्या आवडीनुसार करा तुम्ही. तर इथे मी कमी तिखटवाल्या ह्या तीन मिरच्या टाकते. त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं आणि आपण हे पटकन जरा वाटून घेऊया. एक पंचवीस ते तीस मिनिटं झालेत, साबुदाणा आपला ह्याच्यात बऱ्यापैकी भिजलेला आहे. आता आपल्याला हे काढून एका गाळणीमध्ये ठेवून देऊया, म्हणजे ह्याचं जास्तीचं पाणी येते आपलं चांगलं नितळून जाईल. तर आपण साबुदाणा एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. आता ह्यातलं आपल्याला पाणी येते चांगलं नितळून काढायचं. तर इथं बघू शकता ह्यातलं पूर्ण पाणी नितळून एकदम असं सुटसुटीत आपण साबुदाणा आणि बटाटा केलेला आहे. जास्त वेळ साबुदाणा पाण्यात ठेवायचा नाही, एक पंधरा वीस मिनिटं हा साबुदाणा ठेवायचा. त्यानंतर आता इथं आपण एका भांड्यात काढून घेऊया. तर ह्यामध्ये टाकू आपण शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर आपण इथं मिरची वाटून घेतली बघा, चवीनुसार मीठ.
आता आपल्याला ह्याच्यात मिळून येण्यासाठी एक गोष्ट टाकायची. तर सगळ्यात आधी आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आता बघा हे एकदम सुटसुटीत आहे. आता वडे तर ह्याचे होणार नाहीत का, तर ह्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे थोडं वरईचं पीठ टाका, भाजणीचं पीठ टाका, शिंगाड्याचं पीठ टाका. तर आपण इथं आज भाजणीचं पीठ टाकणार आहे. तर इथं बघू शकता आपण हे काटेकरांचं भाजणीचं पीठ आहे, तर ते आपण इथं वापरणार आहे. तर उपवासाची भाजणी ही. चार चमचे आपण इथे भाजणीचं पीठ वापरलेलं आहे. आता पीठ चांगलं आता आपण मळून घेऊया. तुम्हाला आवडल्यास तुम्ही जर उपवासाला चालत असेल तर कोथिंबीर पण टाकू शकता. आपलं पीठ चांगलं आता मळून झालेलं आहे. आता इकडं आपण इडली पात्र घेतले. त्या इडली पात्राला आपल्याला चांगलं असं तेल लावून घ्यायचंय. तेल तूप तुम्ही काही लावू शकता. तर तेल लावून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण नेहमीप्रमाणे हे वडे थापून घेऊन याच्यामध्ये ठेवूया. तर अशा पद्धतीने आपण ह्या साईजचे असे वडे येते ह्याच्यामध्ये थापून ठेवूया. जरा जरा हाताने इथं प्रेस करायचे. तर अशा पद्धतीचे वडे आपण इथं थापून घेतलेत. आता ह्याला आपण एक दहा मिनिटं छान असं शिजून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही, आपण एक नऊ ते दहा मिनिटं आपण इथं कुकर आपण हा शिजवून घेतलेला आहे. आपले वडे आहेत ते छान असे शिजलेले आहेत आता हे. तर आपण ह्याला आता थंड करून घेऊया खाली ठेवून. तर इथं बघू शकता एक दहा मिनिटं आपण वडे कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांना थंड करून घ्यायचे चांगले, आणि थंड केल्यानंतर आपल्याला हे वडे येते असे सहजरित्या बघा निघले जातात. तर असे वडे तुम्ही जर करून ठेवले तर फ्रीजमध्ये ठेवून ह्याला तुम्ही अगदी कधी जेव्हा वाटेल तेव्हा फ्रीजमधनं काढून तळून खाऊ शकता. तेल तापायला ठेवलेले आहे आपण इकडे लगेचच. तर तेल आपलं आता तापलेले, तेलामध्ये वडा आपण सोडून देऊया. दोन्ही सोड. आता इथं आपण याला पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूने आपल्याला वडे येते छान असे तळून घ्यायचे आता.
तर चांगले आपल्याला हे वडे ते कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडने तळून घ्यायचे. मस्त बघा साबुदाणा पण छान असा फुलला गेलेला आहे एकदम, आणि कच्चा बटाटा असल्यामुळे त्यात जे कुरकुरीतपणा आहे तो जास्त अधिक वाढतो. तर बघू शकता तुम्ही आपले वडे ते किती छान आलेले आहेत. वरचा साबुदाणा पण एकदम असा खुलून दिसतोय आणि बटाटा पण एकदम कुरकुरीत असा झालेला आहे. आता आपले वडे तळून झालेत, आपण काढून घेतोय. तर अशा पद्धतीने आपण हे चार पाच वडे ते तळून घेऊया आता.
तर इथं बघू शकता वडे आपले छान असे कुरकुरीत मी तळून घेतलेले आहेत. तर वडे आपले सगळे झालेले आहेत आता. तर इथं बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत असा वडा झालाय. तर इथं बघा तर छान असा एकदम क्रिस्पी आतून असा मऊसूत वरून एकदम कुरकुरीत आवरण तयार झालेले आहे. तर आता एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये आपण हे वाढायला घेऊया. तर इथं बघू शकता वडे दिसता क्षणी किती छान वाटतायत. त्याच्यासोबत आपण इथं दही ठेवलंय, तुम्ही चटणी करू शकता. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते वड्याचा कुरकुरीतपणा आहे तो खूप छान झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही वडे नक्की करून बघा, खूप छान होतात, चवीला पण भारी लागतात. कारण ह्यातला जो बटाटा कच्चा आणि जो साबुदाण्याचा क्रंचीपणा आहे तो खूप वाढलेला असतो आणि खूप छान असे चवीला हे वडे तयार होतात. अगदी सोप्या पद्धतीने छान असे वडे तुम्ही नक्की करून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.